शकता मीडियम साईजला माल आहे, सुपर क्वालिटी आहे. पंचेचाळीस प्लस मध्येच माल आहे, पंचेचाळीस पन्नास पण मग थोडंसं गोल्टा मिक्स याच्यात बघू शकता. कलर मस्त आहे मालाला, पत्ती पण आहे. काय भाव विकला?
बारा बेचाळीस.
कुठला कांदा आहे?
नाऊर.
तालुका?
श्रीरामपूर.
नाऊर श्रीरामपूरचा माल आहे बघू शकता. बाराशे बेचाळीस लांबून आलेले, बाराशे बेचाळीस झाला. मीडियम साईज मीडियम साईज माल आहे, स्टॉक साईड चालणार कांदा बघू शकता, सुपर माल आहे. बघू शकता फिकट कलर मध्ये गोल्टा आहे, तोट्या मिक्स आहे बघू शकता, डाऊन माल आहे. काय भाव विकला हा गोल्टा? हो काय भाव झाला गोल्टा? कुठला गोल्टा आहे? भिंगाऱ्याचा गोल्टा आहे, पाचशे दहा रुपये विकला बघू शकता. फिकट कलर मध्ये तोटा आहे गोल्टा मध्ये आणि ड्राय गोल्टा आहे फुल. पावती आहे पाचशे दहा. बघू शकता अशा तोट्या आहे गोल्ट्यांमध्ये, बाकी ड्राय गोल्टे. सेम साईजला माल आहे बघू शकता, पन्नास पंचावन्न साईज मध्ये माल येईल आणि फुल ड्राय कांदा आहे. काय भाव विकला?
बाराशे ऐंशी रुपये.
कुठला कांदा आहे? रुईनी पाडचा माल आहे, बाराशे ऐंशी झाला हा माल. पावती आहे बाराशे ऐंशी रुपये, बाराशे ऐंशी रुपये विकला बघू शकता हा माल आहे. बघू शकता थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज गोल्टा पंचेचाळीस प्लस साईज मध्ये माल येईल. काय भाव झाला भाऊ? नऊशे शहात्तर भाव ॲव्हरेज माल विकला बघू शकता.
किती रे भाऊ?
कुठला कांदा आहे?
एक हजार एक्क्याऐंशी आहे का?
कुठला कांदा आहे? बादापूरचा माल आहे, नऊशे त्र्याहत्तर शहात्तर रुपये झाला ॲव्हरेज माल.
बाजापूरचा माल आहे पण शहात्तर का रे? नऊ शहात्तर. अरे एवढं भारी माल आहे, तू म्हणतो आवरेज माल नाही ना रे. काही नका सांगू जगाला.
सही आहे माल.
चांगलं चांगला माल आहे, आवरेज माल.
बघू शकता फुल ड्राय गोल्टी आहे, एक साईज मध्ये फिकट कलर गोल्टी बघू शकता. काय भाव विकले मामा आज?
छे सौ रुपया.
कुठली गोल्टी आहे?
भाटगाव.
भाटगावची गोल्टी सहाशे रुपये झाली बघू शकता. राऊंड फिगर गोल्टा मिक्स आहे, पावती आहे
गोल्ट आहे म्हणा. गोल्टा सहाशे फासला म्हणा. सहाशे गोल्टा फासला म्हणा.
सुपर गोल्टा.
बघू शकता. लहान साईज मध्ये गोल्टी तोटे मिक्स आहे, सगळ्या तोट्याचे. काय भाव विकले तोट्या?
पाचशे रुपये.
कुठले माल आहे? बादापूर येवल्याचा माल आहे, पाचशे रुपये झाला माल. पावती याची पाचशे रुपये.
गाडी दाखव ना, म्हणजे मग लगेच लक्ष दे.
बरी गाडी बादापूरची आहे. हा माल आहे.
हे सुद्धा मिक्स आहे याच्यात. हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, ॲव्हरेज माल आहे, थोडासा गोल्टा मिक्स आहे बघू शकता. काय भाव विकला?
नऊशे रुपये.
कुठला कांदा आहे?
मानोरी.
मानोरी येवल्याचा माल आहे, नऊशे रुपये ॲव्हरेज माल विकला. सिंगल पत्ती कांदा, थोडासा दोन नंबर माल मिक्स आहे. पावती आहे नऊशे एक रुपये. हा माल बघू शकता त्याच्यात मिक्स आणि गोल्टा आहे, पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस साईजचा गोल्टा आहे, नऊशे रुपये झाला हा माल. साईजला माल आहे बघू शकता, अं, पन्नास प्लस साईजमध्ये माल येईल, ॲव्हरेज माल आहे हा पण. काय भाव विकला? का कुठला कांदा आहे? गोडेगाव निफाडचा माल आहे, अकराशे रुपये झाला बघू शकता. राऊंड फिगर आहे, पावती याची अकराशे रुपये बघू शकता. असा माल आहे सगळा अकराशे रुपये विकलेला आहे. ही साईज सुद्धा मिक्स आहे त्याच्यात, पन्नास प्लस साईजमध्ये माल आहे, अकराशे रुपये आला. पंचावन्न प्लस साईजमध्ये माल आहे, एक साईज माल आहे सगळा. काय भाव विकला?
बाराशे नव्वद.
कुठला कांदा आहे?
मांडवड.
तालुका?
नांदगाव.
मांडवड नांदगावचा माल आहे, बाराशे नव्वद रुपये झाला बघू शकता. लांबचा कांदा आहे, बाराशे नव्वद रुपये विकला आज बघू शकता. मोठ्या साईजला माल आहे, बाराशे नव्वद. अं, पंचावन्न पासष्ट साईजमध्ये माल येईल सगळा. स्टॉक साईज चालणार कांदा आहे. थोडासा या साईजचा हा माल मिक्स असल्यामुळे थोडासा कमी झाला. सुपर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, पंचावन्न प्लस साईजमध्ये माल येईल आणि फुल ड्राय कांदा आहे. काय भाव विकला भाऊ हा?
चौदाशे.
कुठला कांदा आहे?
नांदगाव वडाळी.
अं, तालुका?
नांदगाव ना.
नांदगावचा माल आहे बघू शकता, भरपूर लावून आलेले आहे ते. चौदाशे रुपये, नांदगाव तालुका. या साईजला माल व्हरायटी कोणती?
घरचंच आहे, घरगुती.
हा, घरगुती बियाणं आहे बघू शकता.
घरगुतीच आहे.
फुल ड्राय कांदा, स्टॉक साईड चालणार माल आहे, डबल पत्ती. चौदाशे राऊंड फिगर. मीडियम साईजला गोल्टा आहे बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे, फुल ड्राय कांदा आहे. काय भाव विकला भावा? कुठला कांदा आहे? धुळगावचा माल आहे, हजार रुपये राऊंड फिगर विकला, येवला तालुका. पावती याची हजार रुपये. गोल्टा आहे चाळीस पंचेचाळीस साईजमध्ये, पंचेचाळीस प्लसमध्ये माल काही मिक्स आहे, बाकी गोल्टा जास्त आहे. हजार रुपये हा माल झाला.